नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्र होय, अख्ख्या महाराष्ट्राने याची देही याची डोळा जी दृश्य पाहिली काल आणि आता जी दृश्य बघितली जात आहेत गेल्या दोन वर्षापासून, खरोखर याची देही याची डोळा धन्य झाला अख्खा महाराष्ट्र. आता अख्खा महाराष्ट्र मी का म्हणतो तर तशी पद्धत आहे बरं का. म्हणजे ती पद्धत कोणी आणली आहे तुम्हाला माहिती आहे, आपले उद्धव बाळासाहेब ठाकरे, उबाठा नाही म्हणणार त्यांना मी, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख श्री उद्धव ठाकरे हे कुठल्याही गोष्टीला अख्खा महाराष्ट्र असं म्हणतात आणि ते आपण अनुभवलंय. ज्यावेळी युतीची सत्ता होती त्यावेळा आणि त्यानंतर एकोणावीसमध्ये ज्यावेळी आघाडीची सत्ता स्थापन झाली, तीन पक्ष, एक शिवसेना, दुसरा राष्ट्रवादी आणि तिसरा काँग्रेस, ज्यांचं अजिबात सख्य नव्हतं पण अशी अनैसर्गिक आघाडी केली गेली आणि महाराष्ट्रावर एक मुख्यमंत्री लादला गेला, श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे लादला गेला. याचं कारण असं आहे, कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना कधीच मुख्यमंत्री म्हणून निवडणुकीच्या वेळी प्रोजेक्ट केलं गेलं होतं. मात्र अचानक त्यांनी वडिलांना दिलेलं वचन, अमित शहांनी दिलेला शब्द वगैरे गोष्टी बाहेर काढल्या होत्या. तर ठीक आहे, त्या काळामध्ये अख्खा महाराष्ट्र अत्यंत दुःखी होता. याचं कारण आहे, कारण शाहू फुले आंबेडकर यांच्या नावाखाली यांच्या नावाखाली किंवा यांचा पुरोगामीपणा सांगत महाराष्ट्रात ज्या काही घटना घडल्या त्या अतिशय दुःखदायक होत्या. म्हणजे राष्ट्रवादीचे काही नेते, शिवसेनेचे काही नेते, राष्ट्रवादीचे नेते तर आधीपासून पुरोगामीपणाचा आव्हानातच होते, शिवसेनेचे काही नेते पुरोगामी झाले होते आणि त्या काळात जी काही अल्पसंख्याकांना मदत झाली, अल्पसंख्याकांचा जो काही उदो उदो झाला, नवीन दर्गे उदयाला आले, तसेच भगतसिंह कोश्यारी होय यांनी जे काही शब्द उच्चारले होते त्याचा गैरअर्थ काढून किंवा त्या शब्दाचा विपर्यास करून अख्ख्या महाराष्ट्राचा अपमान, मराठी माणसाचा अपमान अशा ज्या काही गोष्टी वापरल्या गेल्या होत्या, तो शब्द मी वापरलाय की महाराष्ट्र याची डोळी याची देही याची डोळा. या घटना पाहून आता धन्य झाल्या आहेत. नुकतीच घटना, मी एक व्हिडिओ बघितला, तुम्ही बघितला असेल, AmolMitkari साहेब, दोन तीन घटना आहेत बघा. पहिली घटना AmolMitkari साहेब की ज्यांनी ब्राह्मणांवर अत्यंत खालच्या भाषेत टीका केली होती, म्हणजे हिंदू धर्मावरच टीका होती ती, की लग्नाच्या सोहळ्याबद्दल होतं की मम भार्या समर्पयामी असा मंत्र आहे, जो मंत्र नाहीच आहे कुठेही लग्नाच्या विधीमध्ये, तो मंत्र आहे. आणि त्यावेळी कसे पुरोगामी, ढोंगी पुरोगामी म्हणतो मी यांना, फिदी फिदी हसत होते, ते बघितलं असेल, अत्यंत व्यथित करणारं दृश्य होतं. त्याचप्रमाणे सुषमाताई अंधारे या ज्यावेळी बाई बसली असं म्हणत होत्या आणि देवीची थट्टा उडवत होत्या, प्रभू श्री रामचंद्राची थट्टा उडवत होत्या, सीतेवर प्रश्न उपस्थित करत होत्या. होय, सुषमाताई अंधारे आज ज्या मानाने शिवसेनेच्या उपनेत्या म्हणून, शिवसेना म्हण ओ सॉरी उबाठाच्या नाही सॉरी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या आहेत त्या, ही अशी सगळी टीका हिंदू धर्मावरची आपण बघितलेली आहे. म्हणजे हिंदू म्हणायला लाज वाटेल इतपत वाईट अवस्था झाली होती. त्यात मग नवनीत राणा यांची अटक कशावरून, तर हनुमान चालिसावरून, ते सगळ्यांना माहिती आहे तुम्हाला. आणि फडणवीसांनी नेमकं काय केलंय, फडणवीस धन्यवाद, DevendraFadanvis साहेब यांनी काय केलंय, अकेला देवेंद्र क्या करेगा असं म्हणता म्हणता त्यांनी दोन्ही पक्ष फोडले. हो फोडले म्हणून मी फोडले, कारण इतकं सोपं नव्हतं ते विशिष्ट विचारधारेच्या माणसांना एकत्र आणणं. आणि जरी कितीही टीका झाली असली DevendraFadanvis यांच्यावर, ईडी, भाजप या सगळ्या गोष्टी मान्य आहेत मला. होय, भारतीय जनता पार्टीने पक्ष फोडले, वेगळ्या विचारधारेचे लोक आपल्यामध्ये घेतले आणि एक प्रकारे बदला घेतलाय दोन हजार एकोणीस साली झालेल्या अनैसर्गिक युतीचा. तर अशा AmolMitkari, मग अशी म्हटलं त्यांनी काय केलं होतं, त्यांना आता मी JutendraAavhad यांच्यावर टीका करताना चक्क पाहिलं. त्यांनी JutendraAavhad यांना आव्हान दिलं की ह्या चळवळीच्या नावाखाली वळवळ करणारा किडा आहे म्हटलंय, मुंबऱ्यातून कसे निवडून येतात हे बघतो, तुम्ही मुंड मुंबऱ्यामध्ये गुंड पोचले आहेत. हा हा हा, किती छान वाटलं. हे सगळे एका विचारांचे माणसं आज एकमेकांशी भांडतायत, ही कला आहे बरं का. जे हिंदू धर्मावर टीका करत होते याच्यामध्ये फूट पाडलेली आहे, कारण त्यांनी तसंच केलं होतं, हिंदूंमध्ये फूट पाडली होती, आता हिंदू धर्मावर टीका करणाऱ्यांमध्ये फूट पडली आहे. AmolMitkari साहेबांना, JutendraAavhad यांना शिव्या देताना पाहून मला खूप छान वाटलं. तुम्ही कदाचित त्याला विकृती म्हणत असाल, पण ज्याला खरोखर वाईट वाटलं होतं ना त्याला ती गोष्ट समजू शकते. जितेंद्र आव्हाडांचं वागणं, त्यांची बेताल वक्तव्य, आणि आता ते बेताल वक्तव्याची पूर्वी जी भारतीय जनता पार्टीवर करत होते, आता अजितदादा यांच्यावर ती वक्तव्य करायला सुरुवात केली आणि अमोल मिटकरींनी वार केलाय. आणि दुसरी गोष्ट, स्मिताताई आष्टेकर ही वाघीण, होय, बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीतली वाघीण, बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीतली वाघीण म्हणेन, कारण प्रखर हिंदुत्व काय असतं ते स्मिता आष्टेकर यांनी दाखवून दिले कालच. तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल. माझ्याकडे तंत्रज्ञानाच्या थोड्या अपुऱ्या माहितीमुळे ती सोय नाही इथे दाखवायची, पण तुम्ही तो अनेकांनी व्हिडिओ बघितला असेल की हातात वाहन घेऊन, चप्पल घेऊन स्मिता आष्टेकर ताई या बाई बसलीवाल्या SushamaAndhare यांच्या मागे धावतायत आणि SushamaAndhare लपून बसल्या हॉलमध्ये. येस, हॉलमध्ये लपून बसल्या आहेत. स्मिता आष्टेकर ताईंचं अभिनंदन. त्यांनी सांगितलं की का त्या सुषमा अंधारे यांच्या मागे लागला. सुषमा अंधारेंना उत्तर द्यायला त्यावेळी कोण नव्हतं, पण आता उत्तर द्यायला कट्टर शिवसैनिक आहेत बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीतले, उबाठांच्या तालमीतले नाही. स्मिता आष्टेकरांनी सांगितलं की आमच्या देवदेवतांवर यांनी टीका केली होती आणि उद्धव साहेबांनी हिला का घेतलंय पक्षात हे मला माहित नाही, मला कळत नाही, मात्र तिला सोडणार नाही. आणि सुषमा अंधारेंचा चेहरा आपण बघितला असेल व्हिडिओ बोलताना, त्या बंदुकीचं टोक दुसरीकडे वळवत होत्या. त्या म्हणत होत्या की या बाई कोण आहेत मला माहिती नाही, ते नवनिर्माण की काय पक्ष आहे. <laughs> म्हणजे तेव्हा सुद्धा मी ज्या पक्षात आहे, उपनेती आहे, त्याच पक्षातल्या स्त्रीने माझ्यावर चप्पल उगारलेली आहे हे सांगायला लाज वाटत होती. तोंड लपवलं होतं, चेहरा कसा उतरला होता आपण बघितला नाही, म्हणूनच म्हटलं अख्खा महाराष्ट्र बरं का. आता हीच घटना अजून एका व्यक्ती बाबतीत तुम्हाला सगळ्यांना बघायची असेल की त्यांच्या तोंडावर शाई कशी फेकण्यात येऊ शकते. होय, ती कोण व्यक्ती आहे तुम्हालाही माहिती आहे. ती व्यक्ती रोज सकाळी तिचं दर्शन आपण घेतो, दर्शन घेतो म्हणण्यापेक्षा ती टीव्हीवर दिसली की एक तर शिव्या देतो किंवा टीव्ही बंद करतो. असे आता एखाद दिवशी राऊतांच्या मागे देखील कोणीतरी चप्पल घेऊन लागणार आहे. या सगळ्या लोकांनी सत्ता मिळवण्यासाठी प्रत्यक्ष हिंदू धर्म वेठीस धरला होता. हिंदू धर्मावर टीका करायला सुरुवात केली होती आणि आमचं हिंदुत्व असं नाही, आमचं हिंदुत्व तसं नाही, आमचं हिंदुत्व असं, आमचं हिंदुत्व तसं, असं करत इतिहासाची तोडमोड केली होती. त्याच व्यक्ती आता एकमेकांविरुद्ध उभ्या ठाकलेल्या आहेत आणि ही फडणवीसांची कला आहे, म्हणून फडणवीसांचं अभिनंदन. तर अख्खा महाराष्ट्र याची देही याची डोळा हे दृश्य पाहून धन्य झाला असेलच. मी तरी झालेलो आहे. तुम्ही याला विकृती म्हणाल, मला हरकत नाही. जर आपल्या धर्माविषयी वाईट बोलणाऱ्या व्यक्तींना कोणी उत्तर देणारे असतील आणि ते पाहून आनंद होत असेल तर ती विकृती नाहीये. सर्वसामान्य माणसाला अतिशय आवडलेलं आहे आणि म्हणून महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्र याची देही याची डोळा या घटना पाहून धन्य होतोय. फडणवीस साहेबांनी ही कला घडवलेली आहे, फडणवीस साहेबांचं क्रेडिट आहे. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. बघूयात सुषमाताई अंधारे, JutendraAavhad, संजय राऊत किती दिवस जनतेच्या रोषापासून वाचतील ते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.